विरुद्ध जय भवानी देवधे दोन्ही संघांदरम्यान चालणारी ही झुंज आपल्याला पाहायला मिळते. पहिला फायनलमध्ये प्रवेश करणारा संघ होता तो कर्णदेवी खावडी संघ आणि आत्ता जो विजयी संघ ठरेल तो त्यांच्या समवेत फायनलमध्ये प्रवेश करेल. दरम्यान सामन्याला होते सुरुवात. जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी दाखल. राईट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात करते. फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते गोलवरती जाऊन.
हॅलो हॅलो. या सामन्यातील पहिल्या सुपर टॅकलसाठी अनाजी गुरव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आले.
दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. निश्चितच सुपर टॅकल केलं तर अनाजी गुरव यांच्याकडून रोख रक्कम 500 रुपयाचं पारितोषिक इथे जाहीर होत आहे. जो संघ इथे पहिला सुपर टॅकल केला त्याला 500 रुपयाचं रोख पारितोषिक इथे दिलं जाईल. दरम्यान जर्सी क्रमांक 5 चढाईसाठी दाखल होताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते. शिवलिंग खेरुसेच्या क्रीडांगणामध्ये 7 उमरे आपण होते. 2-1-2 ची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. अतिशय रॅपिड असा फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतो या चढाईच्या माध्यमातून. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतील. प्रत्युत्तर दाखल केलं तर जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी दाखल. 7 मोरे क्रीडांगणावरती असताना 2-1-2 ची फील्ड इथे सजवली जाते. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. मिडल कव्हरला इथे हात लावण्याचा प्रयत्न आणि जबरदस्त बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. श्री गणेश होते इथे जय भवानी देवधे संघाचा. अद्यापही खातं उघडलं गेलं नाही इथे शिवलिंग खेरोसे संघाचं. सामोर क्रीडांगणावरती असताना जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल देवधे संघाकडून 2-2-2 ची फील्ड इथे सजवली गेले. लेफ्ट कॉर्नर चढायला सुरुवात करतोय. अतिशय सुंदर आलेली चढाई आपण पाहतोय. कोणत्याही स्वरूपाची रिस्क न घेता इथे मात्र फ्लाइंग हँड टच करण्याचा होता प्रयत्न आणि रायडर विदाउट टच करता इथे लॉबीमध्ये जातोय आणि आउट होतोय. कबड्डीच्या बटलावरती जर आपण पाहिलं तर कोणत्याही खेळाडूला टच केल्याशिवाय जर आपण लॉबीमध्ये गेला तर निश्चितच आपल्याला बाद दिलं जातं आणि ते समीकरण इथं जुळतंय आणि एक गुण मिळतोय तो शिवलिंग खेरोसे संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं तर जर्सी क्रमांक 11 याच्याकडून सामोर क्रीडांगणावरती असताना राईट कॉर्नरच्या दिशेने वारंवार चढायला सुरुवात करतोय.
हॅलो, विलास कोतोडेकर साहेब जरा स्टेजवर या. स्वामी समर्थ संघाचे मालक, संघ मालक विलास कोतोडेकर साहेब स्टेजवर या.
तर पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. जर्सी क्रमांक 11 चढाई करून परत आपल्या संघामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जर्सी क्रमांक 7 याच्याकडून. देवधे संघाकडून खेळणारा हा खेळाडू 7 मोरे क्रीडांगणावरती असताना 2-1-2-2 क्षेत्र इथे सजवले जाते. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतो. दोन्ही कव्हर इथे हलता ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. कोणत्याही स्वरूपाची रिस्क घेतली जात नाही. रेड व्हॅलिड करायची आणि निश्चितच आपल्या चढाईमधील जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि थर्ड रेडवरती खेळण्याचा मानस दिसतो दोन्ही संघांचा. आणि फर्स्ट हाफचा जर विचार केला तर निश्चितच दोन्ही संघ इथे लीड ट्रॅक घेण्याचा प्रयत्न करतात. निश्चितच थर्ड रेडवरती खेळण्याचा प्रयत्न असतो दोन्ही संघाचा. आणि इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. अंबुजा सिमेंट टूटेगा नाही साला. एक गुण मिळतो देवधे संघाला. जर्सी मग 5 चढाईसाठी दाखल. सामोरी क्रीडांगणावरती असताना 2-2-2 ची क्षेत्र इथे सजवली जाते. इथे पॉईंट घेतला जाईल का? वारंवार चढाई करत असताना यशाचा स्पर्श मात्र त्याच्या हाताला होत नाहीये.
एक खाली चढाई आपल्याला पाहायला मिळते. जसे की 5 याच्या माध्यमातून रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत प्रत्युत्तर दाखल केले जात आहे. शिवलिंग खेरसे या संघाकडून चढाईसाठी एक उंच खोरा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो जर्सी क्रमांक 12. आणि मी प्रेक्षक वर्गाला विनंती असेल, आपण जेव्हा व्हिडिओ शूटिंग करताय तर कृपया तो फ्लॅश बंद करून व्हिडिओ शूटिंग करा. देवते संघाच्या पाठीमागे जे व्हिडिओ शूटिंग करतो त्यांनी फ्लॅश बंद करून आपण सामन्याची व्हिडिओ शूटिंग करायची आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे होतं रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुरू करतोय आणि जर्सी क्रमांक 5 do or direct असेल तिसरी चढाई. या चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सातमोरी क्रीडांगणावरती असताना बोनस गुण ऑन असेल. 2-2-2 चे क्षेत्रफळ सजवले तर बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि इथे मात्र आवश्यकता होती का नाही, एक गुण मिळतो देवदेव संघाला. इथे स्ट्रगल करायचं होतं रायडरला, परंतु संयम राखला गेला नाही तो डिफेंडर कडून आणि राईट कॉर्नर बाद होतो. एक गुण मिळतो तो जय भवानी देवदेव संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते शिवलिंग खेरोसे संघाकडून. जर्सी क्रमांक 11 आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना अजूनही याच्या माध्यमातून चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळाला नाहीये, परंतु इथे मात्र कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल पाहणं निश्चित रोमांचकारक ठरलं. फुल हाऊस असताना 1-2-2 ची इथं क्षेत्रफळ इथे सजवली जाते. इथे मिडल कव्हरला बाद करण्याचा होता प्रयत्न, परंतु प्रयत्न मात्र फसतो. एक गुण मिळतोय तो. खाली या चढाई जाते शिवलिंग खेरोसे संघाची. प्रत्युत्तर दाखल केले जाते. आता मात्र क्रीडांगणावरती आपण पाहतो शिवलिंग खेरोसे संघाच्या 5 मोरे आपल्याला पाहायला मिळतं. बोनस गुण ऑफ असेल, इथे टच पॉईंट घ्यावा लागेल. जर्सी क्रमांक 12, परंतु इथे मात्र जबरदस्त टो टच आपल्याला पाहायला मिळतं. लेफ्ट कॉर्नरवरती टो टच केल्याचा दावा करतोय. दावे प्रतिदावे निश्चितच केले जातात, परंतु पंचांचा निर्णय ते अंतिम असतो. पाहूया पंचांच्या माध्यमातून कोणत्या स्वरूपाचा निर्णय होते. दावे प्रतिदावे दोन्ही खेळाडूंकडून केले जात आहेत आणि इथे मात्र कोणत्याही स्वरूपाचा गुण मिळत नाही. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. तिसरी चढाई असताना करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता, तर अशा स्वरूपाची चढाई असताना जर्सी क्रमांक 11 याच्यावरती दाखवला गेला विश्वास. सातमोरी क्रीडांगणामध्ये असताना बोनस गुण असेल, बोनस घेऊन किंवा टच पॉईंट इथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतलं ते म्हणून निश्चितच रोमांचकारक ठरणार आहे. 2-2-2 ची क्षेत्रफळ सजवली जाते. पॉईंट घेण्याची आवश्यकता असेल. इथे मात्र पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा होता प्रयत्न, इथे चूक झाली. एक मोहरा गारद गुण मिळतोय शिवलिंग खेरोसे संघाला. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक 12 आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना या आधीच्या चढाईमध्ये टोटल केल्याचा दावा केला होता आणि आता मात्र पुन्हा एकदा लेफ्ट इनला इथे टोटलच्या स्वरूपात बाद करतोय. एक गुण मिळतो तो जय भवानी देवदे संघाला. शिवलिंग खेरोसे संघाचा विचार केला तर जर्सी क्रमांक 11 याच्यावरती वारंवार विश्वास दाखवला गेलाय, परंतु अद्यापही त्याच्या माध्यमातून कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट स्कोर केला गेला नाहीये. सातमोरी क्रीडांगणावरती असताना 2-1-2-2 ची क्षेत्रफळ सजवली जाते. राईट कॉर्नरच्या दिशेने वारंवार चढायला सुरुवात करत असताना राईट कॉर्नरनी चढायला सुरुवात करायची आणि लेफ्ट कव्हरवरती अटॅक करायचा असा मानस दिसतोय तो जर्सी क्रमांक 11 याचा. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक 5 आपल्या संघासाठी देवदे संघाकडे चढाईसाठी येतोय.
शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणामध्ये जर आपण पाहिलं तर 5 मोरे 2-1-2 चे क्षेत्र इथे सजवली जाते. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करते. संतगती झालेली चढाई, कारण का त्याला माहिती आहे अजून 2 चढाई आपण सक्सेसफुल ठरवायची आणि तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा प्रयत्न केला जातो तो जय भवानी देवधे संघाकडून. जेव्हा जेव्हा 2 चढाई असक्सेसफुल ठरतात आणि तिसरी चढाई do direct असते आणि त्या चढाईमध्ये पॉईंट स्कोर करावा लागतो आणि त्याच रणनीतीवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतो तो जय भवानी देवधे संघ. सामन्याला सुरुवात केली जाते आणि आता मात्र चढाईसाठी येतो जर्सी क्रमांक 3, याला प्रथम चढाईसाठी धाडले गेले. 7 मोरे क्रीडांगणावरती असताना फुल ऑफ आपल्याला पाहायला मिळते. 2-1-2-2 चे क्षेत्र सजवले जाते. रेड व्हॅलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत येईल. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जय भवानी देवधे संघाकडून. जर्सी क्रमांक 12 याच्या माध्यमातून एक चांगले चढाई आपल्याला पाहायला मिळते. वारंवार आपल्या संघासाठी चढाई करत असताना लेफ्ट इनला इथे टोटलच्या स्वरूपात मागच्या चढाईमध्ये बाद करण्यात यश आलं होतं. पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती केली जाईल का? इथे मात्र आवश्यकता नव्हती. किती गुण मिळतात? 1 2 2 गुणांची कमाई करते आपल्या संघासाठी गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. आता मात्र तिसरी चढाई असेल, do or direct असताना इथे पॉईंट स्कोर करावा लागेल, आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जर्सी क्रमांक 11 वारंवार चढाई करत असताना आधीच्या चढाईमध्ये एक गुण मिळवला तर पुन्हा एकदा ती पुनरावृत्ती करणार का? 7 बोरे असताना बोनस गुण होणार असेल, टच पॉईंट होणार असेल आणि इथे मात्र जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतो. लाजवाब टॅकल, एक गुण मिळतो जय भवानी देवधे संघाला. एक जबरदस्त अँकलचा नमुना पेश केला तो जर्सी क्रमांक 4 याने 14 याने. आणि आता मात्र सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती शिवलिंग खेरोसी संघाला. 2 मोरे मैदानावरती असताना जर्सी क्रमांक 5 याच्यावरती विश्वास दाखवला गेला. इथे चढाईमध्ये कोणत्या प्रकारचा खेळ केला जाईल निश्चितच पाहणं रोमांचकारक असेल. इथे जर सुपर टॅकल झाला तर निश्चितच 2 गुण मिळू शकतात शिवलिंग खेरोसी संघाला आणि खेळाडू देखील रिलाय होऊ शकतो. आणि इथे मात्र जबरदस्त खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. ऑल आउटच्या स्वरूपात 4 गुण मिळत आहेत जय भवानी देवधे संघाला. गुण फलकाचा जर आपण विचार केला तर जय भवानी देवधे संघ 11 गुण आणि शिवलिंग खेरोसी संघ 2 गुण. आणि मित्रांनो जेव्हा आपण कबड्डीच्या पटलावरती जर पाहिलं तर ऑल आउट जेव्हा संघ होतो तेव्हा पुन्हा एकदा ऑल इन होण्याची देखील संधी असते. नव्या उमेदीने नव्या दमाने खेळण्यासाठी सज्ज होण्यासाठी तयार असेल तो शिवलिंग खेरोसी संघ. आणि इथे मात्र पॉईंट मारल्याचा दावा करतो, एक मोहरा गारद गुण मिळत आहे शिवलिंग खेरोसी संघाला. प्रत्युत्तर दाखल केले जाते जय भवानी देवधे संघाकडून. जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल केले जाते. 7 मोरे क्रीडांगणावरती असताना 2-1-2-2 जी क्षेत्रफळ सजवली जाते. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई अतिशय संदर्भ झालेली चढाई आपण पाहतोय. कोणत्याही स्वरूपाची रिस्क घेत नाहीये. इथे मात्र बोनस गुण मारण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु बोनस गुणचं समीकरण जर इथे जुळलं तर निश्चितच बोनस गुण मिळू शकतो. बोनस गुण असताना बोनस लाईनच्या पलीकडे एक पाय आणि एक पाय हवेत असताना जर ते समीकरण जुळलं निश्चितच एक बोनस गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 11 सामोरी क्रीडांगणावरती असताना 2-2-2 ची क्षेत्रविधी सजवली जाते. इथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल का या खेळाडूंना? इथे मात्र आवश्यकता नव्हती. जबरदस्त लाईन जम्प आपल्याला पाहायला मिळते. किती मोरे गारद होते? 1 2 काउंटिंग चालू आहे. 1 2 2 मोरे गारद होतील जय भवानी देवधे संघाचे 2 गुण मिळत आहेत शिवलिंग खेरोसे संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. जर्सी क्रमांक 12 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. वारंवार चढाईसाठी धाडलं जाते. 7 मोरे क्रीडांगणावरती असताना या आधीच्या चढाईचा जर विचार केला तर निश्चितच एक बोनस गुण घेऊन परतला होता. पुन्हा एकदा ती आणि इथे मात्र फ्लाइंग किक लगावल्याचा दावा करतोय. दावा प्रतिदावे इथे केले जातात. मैदानाच्या शब्दा घेतले जाते. दोन्ही खेळाडू ते दावे प्रतिदावे करतात, परंतु पंचांच्या माध्यमातून कोणता निर्णय हाती येणार? इथे मात्र कोणत्याही सुरुवातीचा पॉईंट घेतला जात नाही. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे शिवलिंग खेरोसे संघाकडून. जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी दाखल. 4 मोरे क्रीडांगणावरती असताना 2-2 चे क्षेत्र इथे सजवले जाते. जर्सी क्रमांक 5 राईट कॉर्नरला आपल्याला पाहायला मिळतोय आणि राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतो. लेफ्ट कॉर्नरवरती अटॅक करण्याचा असेल प्रयत्न. खोलवरती झालेला डिफेन्स आपण पाहतोय आणि इथे मात्र कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट घेतला जात नाही. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जातं. जर्सी क्रमांक 12 याच्या माध्यमातून वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळते जय भवानी देवधे संघाकडून. शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणावरती जर आपण पाहिलं तर 7 मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. तिथे रॅपिड फुटवर्क आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र थोडासा डिसबॅलन्स होतोय मैदानावरती आणि इथे मात्र दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय. एक डिफेंडर देखील सेल्फ आउट होते, त्यामुळे एक गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला आणि एक गुण मिळतोय शिवलिंग खेरोसे संघाला. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी दाखल. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना मेन रेडरची भूमिका साकारत होतो. जर्सी क्रमांक 11 4 मोरे क्रीडांगणावरती असताना 2-2 ची क्षेत्र सजवली जाते. जर्सी क्रमांक 5 या आधीच्या चढाईमध्ये पॉईंट घेण्याचा होता प्रयत्न. इथे पॉईंट घेतला जाईल का? आपल्या संघाची पिछाडी भरून काढली जाईल का? निश्चितच या खेळाडूवरती लक्ष असताना इथे मात्र हँडटच केल्याचा दावा करतोय, परंतु दावा मात्र फसतोय. एक गुण मात्र मिळत नाहीये. दरम्यान टाइम ऑफ घेतला जातोय. यापुढे होणारा महिला गटातील सामना करंडादेवी खावडी अ विरुद्ध करंडादेवी खावडी ब, दोन्ही संघांना दुसरा पुकार. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जय भवानी देवधे संघाकडून चढाईसाठी जर्सी क्रमांक 5 शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणावरती जर आपण पाहिलं तर 6 मोरे असताना 2-2-2 ची क्षेत्रभेद सजवली जाते. येथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट स्कोर केला जाईल का? बोनस गुण घेण्याचा होता प्रयत्न, परंतु ॲडव्हान्स डिफेन्स आपल्याला पाहायला मिळत होता शिवलिंग खेरोसे संघाचा. इथे कमबॅक करण्याचा इशारा देतोय. या दिवसा चढाईमध्ये जर विचार केला तर निश्चितच टॅकल करण्यात यश आलं होतं, परंतु ही चढाई खाली हात जाते. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे शिवलिंग खेरोसे संघाकडून. Do or die तिसरी चढाई. 4 मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची आवश्यकता असेल. जर या चढाईमध्ये पॉईंट घेतला तर निश्चितच एक गुण मिळू शकतो आपल्या संघासाठी. इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. चारचा डिफेन्स असताना खोलवरती झालेला डिफेन्स आपण पाहतोय आणि निश्चितच मैदानावरती गॅप असलेली आपल्याला पाहायला मिळेल. तिथेच पॉईंट स्कोर करण्यासाठी कसरत करावी लागेल. जर्सी क्रमांक 11 याला खोलवरती चाललेला डिफेन्स इथे वेळ संपताना आपल्याला पाहायला मिळतोय. ॲडव्हान्स टॅकल करण्याचा होतोय प्रयत्न, संयम राखावा लागेल आणि जर आपण संयम राखला तर निश्चितच सक्सेसफुल ठराल. आणि रायडर जातोय मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. या चढाईपटूला वारंवार शमवण्यात यश येते ते जय भवानी देवधे संघातील डिफेंडर यांना. आणि गुणफलकाचा विचार केला तर जय भवानी देवधे संघ 14 गुण, शिवलिंग खेरोसे संघ 6 गुण. अजूनही पिछाडीवरती असलेला संघ असेल तर शिवलिंग खेरोसे संघ. पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. जर्सी क्रमांक 5 वारंवार आपल्या संघासाठी चढाई करतोय. शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणावरती जर आपण पाहिलं तर 2-1-2 अशी क्षेत्रफळ सजवली गेले. 5 मोरे क्रीडांगणावरती असताना बोनस गुण असेल आणि इथे मात्र रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते शिवलिंग खेरोसे संघाकडून. आता मात्र जय भवानी देवधे संघाच्या क्रीडांगणामध्ये 5 मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल आहे. उंच खोरा चढाई बोट आपल्याला पाहायला मिळतोय. इथे पॉईंट स्कोर केला जाईल का? आपल्या संघाची पिछाडी इथे भरून काढली जाईल का? निश्चितच कमबॅक करावा लागेल. आणि या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल तो निश्चितच करंडादेवी खावडी संघासमवेत फायनलसाठी झुंज देताना आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र तिसरी चढाई असेल जय भवानी देवधे संघासाठी. Do or die ready. इथे पॉईंट स्कोर करावा लागेल. 5चा डिफेन्स असताना बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची आवश्यकता असेल. खोलवरती झालेला डिफेन्स मैदानावरती जर आपण पाहिलं तर निश्चितच मोठे मोठे गॅप असलेले आपल्याला पाहायला मिळेल. तिथेच कसरत करावी लागते रेडरला. इथे संयम राखायचा असेल तो शिवलिंग खेरोसे संघाच्या डिफेंडरला. आणि इथे आवश्यकता होती का? हो, जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय शिवलिंग खेरोसे संघाला. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे होते, प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल आहे. 4 मोरे मैदानावरती असताना 2-2 क्षेत्रफळ सजवली जाते. एक उंचवर चढाई बोट आपल्याला पाहायला मिळतं. रेड व्हॅलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतेल. जर्सी क्रमांक 2 चढाईसाठी दाखल होतोय जय भवानी देवधे संघाकडून. 2-2-2 ची क्षेत्रफळ सजवली गेली. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय आणि मिडल कव्हर हलता ठेवण्याचा इथं प्रयत्न केला जातो. वारंवार इथं हँडटचच्या स्वरूपात खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु सावध पवित्र आजमावतोय. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईनवरती येऊन जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतण्याचा मानस दिसतो जर्सी क्रमांक 2 याचा. आणि रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. आता मात्र तिसरी चढाई असेल, करा किंवा मारा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता, तर अशा स्वरूपाची चढाई असताना जर 4 मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मध्ये येतो. पॉईंट स्कोर करायचा निश्चित टच पॉईंटची आवश्यकता असेल, बोनस गुण ऑफ असेल, गोलवरती चाललेला डिफेन्स इथे पॉईंट स्कोर करावे लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. हँडच्या स्वरूपात बाद करण्याचा होता प्रयत्न, प्रयत्न मात्र फसतोय. इथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल? जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळते. अप्रतिम टीम वर्क, एकीचे बळ मिळते फळ आणि निश्चितच एक गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला. दरम्यान मध्यंतरासाठी खेळ थांबवला जातोय. गुणफलकाचा विचार केला तर शिवलिंग खेरोसे संघ 7 गुण आणि जय भवानी देवधे संघ 15 गुण, तब्बल 8 गुणांनी आघाडीवरती असेल तर जय भवानी देवधे संघ, परंतु 8 गुणांची आघाडी भरून काढण्यासाठी निश्चितच कणगर संघ असेल तो शिवलिंग खेरोसे संघ. या सामन्यानंतर होणारा महिला गटातील सामना करंडदेवी अ विरुद्ध करंडदेवी ब, दोन्ही संघांना दुसरा पुकार. तोपर्यंत आपण ऐकूया डीजेच्या माध्यमातून सुमधुर संगीत. Yes DJ.
Hello, या ठिकाणी आपल्या स्टेज या स्पर्धेला उपस्थिती दाखवली ते रुणगावचे एक जाने माने क्रिकेटर, ज्यांनी आपल्या गोलंदाजीच्या दहशतीने मोठमोठ्या फलंदाजांना पाणी पाजला असे महेश जाधव सर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी विनंती करतो. उपसरपंच साहेब, माजी सरपंच हेमकांत गुरव या साहेबांना विनंती करतोय की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. धन्यवाद.
आणि पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. सेमीफायनलचा दुसरा सामना शिवलिंग खेरोसे विरुद्ध जय भवानी देवधे या दोन्ही संघामध्ये चाललेले घमासान आपल्याला पाहायला मिळते. कबड्डीचा रणसंग्राम. करंडदेवी सेवा मंडळ खावडी आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये पहिल्या फायनलमध्ये प्रवेश करणारा संघ होता करंडदेवी खावडी संघ. आणि आता ही चाललेली दुसरा सेमीफायनलचा सामना शिवलिंग खेरोसे विरुद्ध जय भवानी देवधे. दोन्ही संघ तुल्यबळ असलेले आपल्याला पाहायला मिळतं. आता मात्र तिसरी चढाई असेल. जर्सी क्रमांक 7 याच्यावरती विश्वास दाखवला गेला. 5 मोरे क्रीडांगणावरती असताना 2-1-2 चे क्षेत्र सजवले जाते. बोनस गुण असणार आहे. खोलवरती चाललेला डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे मात्र आवश्यकता नव्हती. स्ट्रगल करायचा होता तो रेडरला करायचा होता, परंतु इथे एक गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला. आता मात्र शिवलिंग खेरोसे संघाकडून देखील तिसरी चढाई असताना जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल. सामोरे मैदानावरती असताना 2-2-2 चे क्षेत्रमध्ये सजवले ते बोनस गुण ऑन असणार. बोनस गुण किंवा टच पॉईंट, इथे एक पॉईंट घ्यावा लागेल. आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बोनस गुण घेण्याचा करतोय प्रयत्न. इथे टच पॉईंट घेण्याचा होता प्रयत्न, डाय लगावून हँडच करण्याचा प्रयत्न केला जातोय. वारंवार इथे कसरत केली जाते, स्ट्रगल केला जातोय. इथे मात्र जबरदस्त अँकल होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर होईल गारद एक गुण मिळतोय.
जय भवानी देवधे संघाला. जर्सी क्रमांक 12 याच्याकडून कमाल प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्या संघासाठी वारंवार पॉईंट स्कोर करताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल होतोय शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणामध्ये 3 मोहरे आपल्याला पाहायला मिळतात. सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल, इथे जर टॅकल केला तर निश्चितच 2 गुण मिळू शकतात आपल्या संघासाठी. आणि खोलवरती जाऊन हँडटचच्या स्वरूपात गडी बाद करण्याचा होता प्रयत्न, परंतु सावध पावित्र्य आजमावतोय, रेड व्हॅलिड करतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी दाखल. इथे पॉईंट घेतला जाईल का, परंतु नाही, रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. म्हणजे निश्चितच समोरच्या संघाला डुअर डायरेक्ट वरती आणायचं आणि सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण मिळवायचे असा रणनीती टाकल्या जाते त्या शिवलिंग खेरोसे संघाकडून. जर्सी क्रमांक 5 चढाईसाठी दाखल होताना जय भवानी देवधे संघाकडून. शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणामध्ये 3 मोहरे आपल्याला पाहायला मिळतात. 3 किंवा 3 पेक्षा कमी खेळाडू जेव्हा मैदानावरती असतात तेव्हा निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण दिले जातात. आणि इथे सुपर टॅकल केला जाईल का, नाही, एक रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप. पुन्हा एकदा रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतण्याचा मानस दिसतो. जर्सी क्रमांक 12 याचा निश्चितच सुपर टॅकल इथे होण्याची संधी असेल. Do or direct असताना इथे मात्र आवश्यकता नव्हती. विश करून पुन्हा एकदा आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत एक मोरा होईल करत गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. आणि आता मात्र शिवलिंग खेरोसे संघाची देखील तिसरी चढाई असेल. Do or direct करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा अशा स्वरूपाची चढाई असताना जर्सी क्रमांक 10 मिडल कव्हरवरून येतोय. राईट कॉर्नर दिशेने ब्लॉकला सक्सेसफुल करतोय आणि एक गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला. आता मात्र एक मोहरा शिल्लक असताना ऑल आउट होतोय तो शिवलिंग खेरोसे संघ. ऑल आउट प्लस 3 गुण मिळत आहेत ते जय भवानी देवधे संघाला. दरम्यान पुन्हा एकदा रिलाय होऊन मैदानावरती आलेला संघ असेल तो शिवलिंग खेरोसे संघ. कबड्डीच्या पाटलावरती जर आपण पाहिलं तर निश्चितच जेव्हा जेव्हा संघ ऑल आउट होतो तेव्हा निश्चितच ऑल इन होण्याची संधी असते आणि नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज होईल तो शिवलिंग खेरोसे संघ. आणि त्या पद्धतीने इथे खेळ केला जाईल. हो, निश्चितच एक गुण मिळतोय शिवलिंग खेरोसे संघाला. कमबॅकचा इशारा देतोय. गुणफलकाचा विचार केला तर जय भवानी देवधे संघ 22 गुण, शिवलिंग खेरोसे संघ 8 गुण. अजूनही पिछाडीवरती असलेला आपल्याला पाहायला मिळतं, परंतु इथे कमबॅक केला जाईल का? निश्चितच ऑल आउट नंतर जेव्हा ऑल इन झाला तेव्हा पुन्हा एकदा आपल्या प्रथम चढाईमध्ये एक गुण मिळवला आणि निश्चितच त्या पद्धतीचा खेळ इथे करावा लागेल. जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल होतोय. या खेळाडूच्या माध्यमातून एक उत्कृष्ट खेळ आपल्याला पाहायला मिळतो या मैदानावरती. आणि निश्चितच रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतील. प्रत्युत्तर दाखल केले जाते. जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी 6 मोहरे मैदानावरती असताना 2-2-2 चे क्षेत्रफळ इथे सजवले जाते. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई जर्सी क्रमांक 11 याच्या माध्यमातून या दिशेने चढाई जर पाहिलं तर निश्चितच एक गुण मिळून परतला होता. आणि इथे मात्र पुन्हा एकदा हँड टच मारल्याचा दावा करतोय. आपल्या संघासाठी वारंवार पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या यशस्वी ठरतोय. एक गुण मिळतोय तो शिवलिंग खेरोसे संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जातोय. जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल. वारंवार संघासाठी चढाई करताना 7 मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतं. फुल हाऊस असेल ते शिवलिंग खेरोसे संघाचं. 2-1 2-2 चे क्षेत्रफळ इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा होता प्रयत्न. एक मोहरा गारद.
गुण मिळतो तर जय भवानी देवधे संघाला. इथे आवश्यकता नव्हती टॅकल करण्याची. आणि इथे पुन्हा एकदा जबरदस्त डबल टावल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर होईल गारद, एक गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. ज्या खेळाडूने आधीच्या 2 चढायांमध्ये सलग पॉईंट स्कोअर केले होते आणि त्याला मात्र शमवण्यासाठी यश मिळते ते जय भवानी देवधे संघाला. यापुढील होणारा महिलांचा सामना कर्णदेवी खावडी अ विरुद्ध कर्णदेवी खावडी ब, दोन्ही संघांना अंतिम पुकार. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानात ताबा घ्यायचा आहे. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल हा सामना संपल्यानंतर लगेचच आपला संघ क्रीडांगणाच्या दिशेने मार्गस्थ करायचा आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक 7 चढाईसाठी दाखल. 5 मोरे मैदानावरती असताना शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-1-2 क्षेत्र इथे सजवली जाते. कोणत्या स्वरूपाचा इथे पॉईंट स्कोर केला जाईल का? खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय खेरोसे संघाचा. इथे मात्र कोणताही धोका पत्करत नाहीये, रेड व्हॅलिड करतोय. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतण्याचा मानस दिसतोय, कारण का त्याला माहिती आहे आपल्या संघाकडे लीड असताना 2 चढाई अनसक्सेसफुल करायचे आणि तिसऱ्या चढाईवरती do or मध्ये पॉईंट स्कोर करायचे. या रणनीतीवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय तो जय भवानी देवधे संघ. चढाईसाठी दाखल जर्सी क्रमांक 2 खेरोसे संघाकडून 7 मोरे आपल्याला पाहायला मिळते. 2-1-2-2 ची क्षेत्रविधी सजवली जाते. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 12 याच्याकडून. आपल्या संघासाठी वारंवार चढाया करत असताना या चढाईमध्ये किती गुण मिळवेल हे पाहणं निश्चित रोमांचकारक असणार आहे. 5 मोरे असताना डिफेन्स गोलवरती चाललेला आपण पाहतोय. 2-1-2 चे क्षेत्रफळ असताना बोनस गुण ऑफ असेल. इथे मात्र रेड व्हॅलिड करण्याचा प्रयत्न असेल. 27 ते 28 सेकंद इथे खर्ची पाडायची आणि तिसऱ्या चढाईवरती खेळण्याची रणनीती आखली आहे ती जय भवानी देवधे संघाची, कारण का त्यांना माहिती आहे आपल्या संघाकडे जेव्हा लीड असते तेव्हा निश्चितच ती लीड कशी कायम ठेवायची याचं कॅल्क्युलेशन निश्चितच जय भवानी देवधे संघाने केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता मात्र तिसरी चढाई असेल. जर्सी क्रमांक 5 याच्यावरती दाखवलं गेलंय विश्वास. करा किंवा मरा, तो मैदानाच्या बाहेरचा रस्ता. तर अशा स्वरूपाची चढाई असताना इथे पॉईंट स्कोर करावा लागेल. 5च्या डिफेन्समध्ये सामना सामन्यासाठी शेवटी 5 मिनिटे शिल्लक असताना गुणफलकाचा जर आपण विचार केला तर शिवलिंग खेरोसे संघ 9 गुण, जय भवानी देवधे संघ 24 गुण. अजूनही बलाढ्य आघाडी घेऊन इथे विजयाच्या दिशेने अग्रेसर असताना आपल्याला पाहायला मिळतं. परंतु या 5 मिनिटांमध्ये कमबॅक केला जाईल का शिवलिंग खेरोसे संघाकडे? इथे पॉईंट स्कोर करायचा, टच पॉईंट घ्यावा लागेल. बोनस गुण ऑफ असेल. खोलवरती जाऊन पॉईंट मारल्याचा दावा करतो. एक मोहरा गारद, दोन्ही कव्हर. इथे प्रश्न पडला असेल की का आपण टॅकलसाठी इनिशिएट नाही केलं आणि एक मोहरा गारद होतोय शिवलिंग खेरोसे संघाचा. दरम्यान इथे देखील do order असेल, तिसरी चढाई असेल, टांगती तलवार असेल. जर्सी क्रमांक 12 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. सामोरे मैदानावरती असताना 2-2-2 चे क्षेत्र विजय सजवली जाते. कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल, बोनस गुण की टच पॉईंट आणि जबरदस्त फ्रंट ब्लॉकला येताना इथे रायडर काय होईल, एक गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला. आणि निश्चितच या सामन्यामध्ये वर्चस्व राखले ते जय भवानी देवधे संघाकडून. फर्स्ट हाफ पासून जर आपण विचार केला तर निश्चितच फर्स्ट हाफमध्ये देखील एक ऑल आउट घेण्यात यश आलं होतं ते जय भवानी देवधे संघाला. सामना सामन्यासाठी शेवटी 4 मिनिटे शिल्लक असताना या सामन्यामध्ये जर विजेता संघ असेल तर फायनलमध्ये प्रवेश करेल आणि करंडादेवी खावडी संघासमवेत झुंज देण्यास सज्ज असेल. निश्चितच खाली चढाई जाते, रेड व्हॅलेट करत आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक 2 याच्याकडून. आता मात्र फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते. 2-1 2-2 ची क्षेत्रवेधे सजवली जाते. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. मिडल कव्हर घालत्या ठेवण्याचा प्रयत्न, लेफ्ट कॉर्नरला इथे हँडच्या सुरुवात बाद करण्याचा होतोय प्रयत्न, परंतु तितकाच लेझी फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे रायडर सेल्फ आउट होतोय. जर आपण कोणत्या खेळाडूला टच न करता लॉबीमध्ये गेलं तर निश्चितच आपल्याला बाद दिलं जातं. ते समीकरण इथं जुळतंय आणि एक मोरा गारद होईल तो शिवलिंग खेरवसे संघाचा. आता जर आपण पाहिलं तर खेरवसे संघाच्या क्रीडांगणामध्ये 4 मोरे असताना जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी दाखल देवधे संघाकडून आणि कोणत्याही स्वरूपाची रिस्क घेत नाहीये. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे शिल्लक असताना गुणफलकाचा विचार केला तर देवधे संघ 26 गुण, शिवलिंग खेरवसे संघ 10 गुण, तब्बल 16 गुणांची आघाडी घेऊन खेळताना आपल्याला पाहायला मिळते. आणि निश्चितच या 3 मिनिटांमध्ये जर आपल्याला ही आघाडी मोडून काढायची असेल तर निश्चित सुपर टॅकल करावे लागतील, सुपर रेड लागावे लागतील, त्याच गोटे आपल्या या 16 गुणांची पिछाडी भरून काढू शकतो. परंतु इथे मात्र कोण बनणार गेम चेंजर हे पाहणं निश्चितच रोमांचकारक ठरणार आहे. रेड व्हॅलिड करतोय आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप करतोय. तिसरी चढाई असताना do or die मध्ये जर्सी क्रमांक 5 या दिशा चढाईमध्ये जर आपण पाहिलं तर निश्चितच खोलवर जाऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात देखील यशस्वी ठरला होता. आणि आताच्या चढाईमध्ये जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला. सामना संपण्याची शेवटची 2 मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र जर विचार केला तर औपचारिकता या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. गुणफलकाचा विचार केला तर जय भवानी देवधे संघ 26 गुण आणि खेरवसे संघ 11 गुण. या 2 मिनिटांचा जर विचार केला तर निश्चितच एक सामना संपण्याची शेवटची 2 मिनिटे शिल्लक आणि निश्चितच मित्रांनो पराभव झाला म्हणून खचून जाऊ नका. नव्या जिद्दीने नव्या उमेदीने खेळण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज व्हा. जर्सी क्रमांक 7 चढाईसाठी दाखल जय भवानी देवधे संघाकडून. इथे सावध पवित्र आजमावतोय. बोनस गुण ऑफ असेल. 2-1-2 ची क्षेत्रवेधे सजवली जाते. रेड व्हॅलिड करतोय. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि आता मात्र तिसरी चढाई असेल खेरवसे संघासाठी. जर्सी क्रमांक 11 2-2-2 ची क्षेत्रवेधे सजवली जाते. इथे पॉईंट स्कोर करावा लागेल. आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. समोर मैदानावरती असताना कोणत्या स्वरूपाचा इथे पॉईंट घेतला जाईल? बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच गुण इथे पॉईंट घ्यावा लागेल. आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल आणि निश्चितच इथे विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळते तर जय भवानी देवधे संघ आणि निश्चितच करंडादेवी खावडी संघ समवेत फायनलमध्ये झुंज देण्यासाठी सज्ज असेल जय भवानी देवधे संघ.
प्रत्युत्तर दाखल. जर्सी क्रमांक 12 5 मोरे मैदानावरती असताना 2-1-2 ची सजवली येते फील्ड आणि आता मात्र डिफेन्स ॲडव्हान्स झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सामना संपण्याच्या शेवटी 1 मिनिट शिल्लक असताना गुणफलक असेल शिवलिंग खेरोसे 11, देवधे संघ 26 गुण. इथे विजयाच्या दिशेने अग्रेसर होताना आपल्याला पाहायला मिळतोय. श्री करंडदेवी सेवा मंडळ खावडी आयोजित भरड तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेमधील दुसरा फायनलचा संघ आपल्याला पाहायला मिळेल तो जय भवानी देवधे संघ. यानंतर होणारा महिलांचा सामना करंडदेवी खावडी अ विरुद्ध करंडदेवी खावडी ब. दोन्ही संघांना अंतिम पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल आपला संघ क्रीडांगणाच्या दिशेने मार्गस्थ करायचा आहे. आणि आता मात्र देवधे संघाकडून चढाईसाठी येतो जर्सी क्रमांक 7 सामोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. 2-2-2 ची क्षेत्रविधी सजवली जाते. पुन्हा एकदा ॲडव्हान्स डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय आणि संभवतः सामन्यातील ही अंतिम चढाई असू शकते. या आधीच्या चढाईचा विचार केला तर एक गुण मिळाला होता खेरवसे संघाला आणि विजयाच्या दिशेने मार्गस्थ होते. दरम्यान इथे सामना संपतोय आणि या सामन्यातील विजेता संघ ठरतोय तर जय भवानी देवधे संघ. विजेत्या संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे हार्दिक आभार आणि फायनल मध्ये प्रवेश करतोय करंडदेवी खावडी विरुद्ध जय भवानी देवधे संघ. या दोन्ही दरम्यान घमासान रंगणार आहे. कुठेही जाऊ नका, तुम्ही इथे थांबा आणि.